अरे शांताराम, काय झालं शांताराम तुले? आता आता भले वय वय करून राहिले ते माझे सासरे, आता काय झालं? पडले असतील चक्कर येऊन. अरे शंकर, शंकर, इकडे इकडे.
आई, मामाला दवाखान्यात घेऊन चालला.
हो बाई, दवाखान्यात घेऊन घेऊन जाई शकू ना बाई. हो माय बाई, शांताबाई तर काहीच माहित नाही. जाऊ शांताबाई सांगेल. ये रे लवकर शंकर. चल शांताबाई सांगून देतो. काय होय माय, भिंगरी होती ना ती, मला माहित आहे भिंगरीच होय म्हणून. शांताबाईच्या घरी तर चालली, पण जेवण बी झालं मय. पण मला असं वाटते शांताबाईला बी सांगा शांताराम भाऊ पडले म्हणून आणि भिंगरी आली म्हणून. शांताबाई कधी माहीत नशील ना. सविताबाई, झालं काय पंक्ता सुरू? काय रे बापा सखाराम भाऊ, शांताराम भाऊन सगळा घोरच तर घोर केला. मोठे त्या भिंगरीले घेऊन आले, नाचले कुदले मारे ढुंगण हलू हलू, आणि आता पासून तर बेहोश पडले. आता ते धामधूम दवाखान्यात न्यायची राहिले आपले जेवण खावणं. अरे शांताराम, आता तर बापा बैर आलता तो, काय नेतो म्हणे, पाणीपुरी की काहीतरी म्हणे बा. जा ना आता पाहि ना कसे मंडपात पडेल आता. आता नेलं दवाखान्यात. चल ना शांताबाईला सांगून देतो ना. अशा गोष्टी तर कधी सांगा कधी नाही असं वाटते माझ्या जीवाले. खतबत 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 पोट करते. कधी कधी पोटाच्या बळी टाकतो अशा गोष्टी आणि कधी नाही. विनाकारण झोपा लागते, काम नाही धंदा नाही. रिसेप्शनमध्ये गेली असती बरं मस्त. आता पाहि ना चिंट्याच्या बापाले वाटेन आली नाही शांती, आली नाही शांती. माझ्या नावानं ते बोटं मोडत असतील. हा राजा म्हणे ना आई जाऊ नको जाऊ नको, याला रागाला असता अजून. रिंकूला कधी जास्त म्हटलं असतं ना, रिंकू बी आली असती माझ्यासोबत. पाहू दे बरं रिंकू काय करून राहिली. बोल ग पूजा बोल. आज गेली होती का ऑफिसला? हो रिंकू, तू नाही आली? नाही ना, मला बरंच नव्हतं वाटत. दवाखाना नाही गेला काय? नाही नाही, आज जाते दवाखान्यात. रिंकू कुठे गेली रिंकू? पूजा 5 मिनिटांना करते कॉल, आवाज दिला मला आईनी. ठीक आहे ठीक आहे, आली आली आई. आई कुठे गेली? रिंकू काही नाही ना, गमून नाही राहिलं घरी मला मगापासून. गेली असती कार्यक्रमांनी त्या आत्याला पहिले चांगलं वाटलं असतं. आता शेवटपर्यंत तर बोलून शकू ना पहिले, आली नाही माझ्या घरी कार्यक्रमात, आली नाही माझ्या घरी कार्यक्रमात, चार बाईंनी म्हणेन मला. आई मला सांगू नको आता, मी पहिले म्हटलं तू जाय म्हणून, तूच म्हणस राजा असा म्हणते राजा तसा म्हणते. हो ना बिचारे, माझ्याने डोळे फळफळ करून राहिला रिंकू, आणि वेगळंच वाटून राहिलं माझ्या जीवाले, गमून नाही राहिलं भकासल्यासारखं काहून काय माहीत. हा चिंटे नाही आला घरी. बरं ते बाबा येतच नाही. चल असं वाटतं एखाद्या मंदिरातच जावा.
आई, तू इच्छा असेल तर जाणं मंदिरात मग जाय. थांब, फुलं पाहतो. शांताबाई, शांताबाई. कोण आलं हो रिंकू? शांताबाई कुठे गेली? शांताबाई कोण आहे व? ये ना घरात. नाही शांताबाई, इकडे इकडे, तू इकडे लवकर. रिंकू, पाहतो मी कोण आहे तो. काय झालं असेल? धावत पळत गेली आई. कोणतरी आलं, काय भांडण झालं की काय? नाही नाही, मला अंदाज आहे, राजा दादानं काही ना काही केलं दारू पिऊन, नाही तर वहिनीला मारठोक केली असेल. हा हा, चल चल, पाहते काय आहे तर. कुठे गेली हो शांताबाई? ये ना माय लवकर. आली ना वा? कोण आहे इले? कोणाची पडली? मीच आहे सविता. सविता, काय झालं? शांताबाई, शांताबाई, शांताराम भाऊ चक्कर येऊन पडले. शांताबाई, शांताराम भाऊ चक्कर येऊन पडले. काही माहित नाही झालं शांताराम भाऊले काय झालं काय नाही. तर बम बम डान्स करू राहिले ते, बम बम डान्स करू राहिले ते, जोऱ्या जोऱ्यानं नाचणं कुदणं नाचणं कुदणं शांताबाई. आणि धडकनी पडले चक्कर येऊन. आणि सोबत सोबत माहिती आहे, माहिती आहे तुला कोण होतं सोबत? भिंगरी होती, भिंगरी. भिंगरी माहिती आहे ना तुले? माय माय, एवढा डान्स केला हो दोघं जण नो, जसं नवरा बायको होत एवढा डान्स केला शांताबाई. खरंच का सविता? कुठे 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 पडले, कुठे पडले शांताबाई? काय माहिती आता दवाखान्यात नेलं काय कोण, पण मायबाई पडल्याबरोबर कोणच नाही नेलं हो मायबाई. शांताबाई, मी शांताराम भाऊले पाहिलं तशीच तुला सांगायला आली शांताबाई मी. मला बरंच नाही वाटलं शांताबाई, माया माच्यानं नाही पावल्या गेलं व. आणि भिंगरी भिंगरी करी मायबाई, शांतारामजी उठा ना, शांतारामजी उठा ना. म्हटलं मायबाई, शांताबाईचं काम आहे माय, शांतारामजी उठा शांतारामजी उठा म्हणणं ही भिंगरीच आहे. शांताबाई, तुझं काही नशीब खरं नाही शांताबाई, आता बेकार आहे शांताबाई. सविता काकू, काय झालं? तुला आईने सांगितलं माहिती नाही, माझ्या अंगाने शक्ती नाही हो रिंकू, डबल डबल सांगायची. तुला आई सांगतेस तुले. रिंकू मायबाई, तू कधी आली हो? सविता काकू, मी सकाळीच आली, काल आली काल. मायबाई, कशा खोट्या बोलता हो मायले की सकाळी आली म्हणतो, काल आली म्हणतो. मला काय करावं लागते माय? कधी बी येऊ. कशी काय आली हो? आंब्याच्या रसाने आली वाटते. काकू, तुमच्याशी वेळ नव्हता आता सांगायसाठी. आईले विचार, आईले विचार करा. हे शिल्लकच्या चौकशा कशा करू राहिल्या मग तुम्ही? रिंकू, शांत राहतो आता. ते बाबा चक्कर येऊन पडले म्हणते, दवाखान्यात नेलं काय काय माहित. चल मी जातो. काकू, तुम्हाला कोणी सांगितलं? मी बाबा तर घरून चांगलेच गेले. चल रिंकू, येतो मी. मायबाई, घरी चांगले आणि घरी चांगला जीव होते हो मायबाई. चल रिंकू, येतो मी. तुला हाकलून गिकलून तरी दिलं ना मायबाई? आंब्याच्या रसाला आली ना तू? पाहिजे मायबाई, साध्या मता म्हणून राहिली मी, नाही तर अजून राग येईन तुले. पानसटल्या बायका भल्या रिकाम्या गोष्टी करतात. मला तर खरंही नाही वाटत. आई भली चालली गेली. राजदादाला फोन करू काय? राजदादा अजून करता खरी. चल मी पाहतो कुठे नेलं काय नेलं. नाही नाही, आईला फोन करून झाला की मला. नाही नाही, मी बी जातो, मग मन नाही लागणार घरी.
अ शांताबाई, शांताबाई, थांब ना, थांब ना, आली ना मी. शांताबाई, तुला खोटं नाही सांगत मी शांताबाई. त्या जागेवर जर मी असते ना शांताबाई, माझ्या नवऱ्यानं असं जर केलं असतं ना दुसऱ्या बाई संग, तर चप्पल चप्पल झडलं होतं शांताबाई माय. सविता, मला माहिती आहे काय करायला लागते तर. मला तू चळवण्याचं पाणी नको देऊ. जवई आहे, युवई आहे, सून आहे, मले सगळंच पाहा लागते. अजून मला पोराचं लग्न करावं लागते. मारझोड करून तमाशे दाखवू काय? पाहिलं ना तुला कसे पाहतात घरातले सगळेजण. तुला जरी वाटत असेल मी लय श्रेष्ठ, पण सविता तू सून तुला फोतर मानते आणि नवरा त्याच्यापेक्षा फोतर मानते, समजलं? शांताबाई, त्या नवरा एवढा लफाटे असून तुला एवढा घमेंड आहे. माझ्या नवऱ्यासारखा सज्जन नवरा असताना शांताबाई, काय माहीत काय केलं असतं त्यात. मला तर असं वाटते कधी कधी राग आणताना बरं त्या संग कसं होऊन राहिलं तर. सविता, तू टेन्शन नको घेऊ, काही झालं नाही त्या सासऱ्याला. नाही नाही, मला काही टेन्शन नाही. शकुनाबाई, तिला टेन्शन नाही, तुम्हाला टेन्शन नाही, पण मला टेन्शन आहे ना, माझा नवरा होईना. कुठे गेले चिंट्याचे बाबा?
शांती, दवाखान्यात नेलं त्याला शंकरनं.
सोबत कोण आहे मग त्याचे? तुम्ही नाही गेले का सोबत?
नाही नाही, सोबत आहे त्याच्या दोघी तिघी जणी. कोण आहे काय माहीत.
आई, तुम्ही एवढी काळजी नका करू आई. सविता, एखादी सून असती सासरा गेली असती, चक्कर येऊन पडले, काय झालं काय नाही, अटॅक आला की काय आलं माहिती आहे काय कोणाला काय झालं तर? आई, डान्स केला ना त्यानं, मारे काय सांगू तुम्हाला आता, राहू दे, काही सांगू नको तुम्हाला. शकुनाबाई, कोणत्या दवाखान्यात नेलं?
तोच आपला लसण कर नेहमीचा. जाय शांती, काही टेन्शन नको घेऊ एवढं, चांगलं आहे त्याची तब्येत. तुम्ही जेवा ना सगळ्या जणी. आता हे पंगत झाली की तुम्ही बसून जा सगळ्या जणी. काही नाही आहे, चांगली तब्येत शांतारामची. आता शांती आली, आता टेन्शन नाही शांतारामले. मनीषा, तुम्ही दोघं जण बसून जा. हो आई, बसतो आम्ही बसतो. आटपू दे सगळं. पहिले शांताराम काकाला दवाखान्यात नेऊ दे, पहिले त्याची माहीत पडू दे तब्येत कशी आहे काय आहे, नाही तर माझ्या घशाखाली घास नाही उतरणार आई.
बबली, चल आपण घरी चल. हा बाई, चला. पा बरं, मला तुम्ही कोणत्या एका रिसेप्शन मध्ये काय लग्नात काय नेत नाही आई, आणि आज तुमच्यासोबत आली मी. आज तर जेवणही नाही भेटलं, आता घरी जाऊन स्वयंपाक करावा लागते. पा बरं.
नाही नाही बबली, सुषमा, जाऊ नको घरी, जेवण नको करू, जेवण करून जा. एवढा स्वयंपाक काय करतं?
ते म्हणतात ना, जित्याची खोडी मेल्याशिवाय जात नाही. हा माणूस मरीन पण सुधारणार नाही. सांग, पोराला कधी सांगितलं? राजाले चिंट्याले बदाबद कांटात कधी. एक म्हणतो करते एखाद्या दिवशी चांगलं कांडा दरवाजे बंद करून. पण आपण म्हणतो कुठे लोक तमाशे दाखवा. अ शांताबाई, थांब थांब ना, मी आली ना. सविता, तू काय करतो येऊन? काय करतो तू येऊन? जा ना तू, जाय त्या रिसेप्शन पार्टीत दे गुलाबजामुन खाय मस्त. जाय जाय, गुण काय ते जाऊन जाय जाय. शांताबाई, तुला सांगा तर सांगा, अजून तू शिरजोर बनतो माझ्यावर. आणि असं सांगत होता घरी मस्त आराम करत बसली असती ना. आता जाणं माय माझ्यावर. जाऊ दे, मग जेवण सोडून चालली होती मी.
माय बाई, रिंकू कशी काय आली काय माहीत.
माय बाई, सविताबाई, बरं झालं भेटल्या हो तुम्ही, देवासारखेच भेटल्या सविताबाई.
माय बाई, शुभांगी ताई, कोण, काय झालं?
मी आता तुमच्याच घरी येऊन राहिली होती.
बापा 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 बापा, कधी मा दाराशी आल्या नाही आयुष्यांदी, आता माझ्या घरी येऊन राहिल्या होत्या. असं कोणतं काम पडलं बापा माझ्या संग?
तुम्हाला माहिती आहे काय, रिंकू आईच्या घरी गेली, तिने माझ्या गोष्टी सुनावल्या तर एवढं ठसनेलं आहे तुझी ठसन मी काल पाहिली, तुम्हाला सांगतो सविताबाई.
हम्म हम्म कमावती आहे ना शुभांगी ताई. ते म्हणतात ना, दुभत्या म्हशीच्या लाता गोड असतात. पैसे कमावती आहे ना, ते तर ठसन करीनच.
नाही नाही, असं कसं ठसन करीत?
पाहिजे पोरगा ठेवजा हातचा.
तुम्हाला सांगतो पण काल मनीष गेला दिवसभराचा, तो घरीच नाही आला. तो म्हणजे जेवण करून आलो आणि मी दिवसभरातच जेवण करायला थांबली. आता जातो ना आता तिच्या मायच्या घरी, तिच्या मायला सांगतो ना दोन गोष्टी शांताबाईले, असं शिकवलं का पोरीले म्हणून.
नाही नाही शुभांगी ताई, शांताबाईच्या घरातून फायदा नाही आहे. शांताबाई घरी नाही आहे. शांताराम भाऊ दवाखान्यात नेलं, दवाखान्यात गेली, आताच भेटली मी. घरी जा आणि घरून जा जा.
खरंच भेटली का तुम्हाला? आणि तुम्हाला सांगतो आता तिच्या मायसमोर तिची खोईमोडी करतो. त्या वक्तीच माझ्या मनीषले मी घरी आणायला लावतो रिंकूले, की सासू बोलली अजिबात बोलायला लागणार नाही.
तसं करता शुभांगी ताई, आणि मला बी बोलायचा, मी येईन. दोन गोष्टी जराशा तिखट मीठ लावून सांगितलं की जरासं शांत होऊन जाते मग, आणि शांताबाई बी मला दबते जराशी.
सविताताई, तुम्हाला बोलायसाठी येऊन आली तुमच्या घरी मी आता. चला मग येतो मी घरून.
हो माय बाई, पाहि ना तरी शांताबाईला काय घमेंड आहे एवढं. चल बी आता मला फिरू फिरू आणि बोलू बोलू सगळी माझ्या पोटातली एनर्जी खर्च होऊन गेली. आता जातो जेवण करायला, संपली असेल तर काय माहीत. पंगत बसायसाठी झाडझूड चालू आहे वाटते. अरे दादा, बसते काय पंगत आता?
अरे मावशीबाई, सगळे पंक्त झाले, सगळे लोक गेले. आता मी हे कार्यालय झाडझूड करून साफसफाई करून ठेवून राहिलो बा. तुम्ही आता जेवण करायला आल्या काय?
ओ माय बाई,
तुम्ही उशीर केला मावशीबाई, आता घरी जाऊन जेवण करा.
या शांताबाईची नांदी लागली ना, मी शांताबाईची नांदी नसे लागली ना तर जमलं असतं. पंगत भेटली असती मला, गुलाबजामुन राहिले खायचे, सगळं सगळं. पाय बरं करता ब्रह्महत्या होते. आता घरी गेल्यावर सून बोंबलते, उपाशी आल्या उपाशी आल्या मागच्या सारखं. अरे भाऊ, एखाद्याचा डबा गिबा नाही का उरला सुरला?
नाही मावशीबाई, डबे गिबे करून आणले, नेले आपापले. आता खरकट मरकट ते कुत्र्याला टाकतो मी आता.
असं वाटते जावा शांताबाईच्या घरी आणि पहिले म्हणा की मला जेवायला दे म्हणून.
वा रे वा बायका, त्याला नखरे चक्रे करायला टाइम भेटत नाही. चालले सगळे कार्यक्रम आटपल्यावर.
शांतारामजी, शांतारामजी, डोळे उघडा ना शांतारामजी. काऊन, काऊन शांतारामजी तुम्ही डोळे लावून घेतले? शांतारामजी, तुमच्याशिवाय मला कोणी नाही हो शांतारामजी. उठा ना, उठा ना. अरे काकू, सरका तुम्ही, डॉक्टर साहेब येऊन राहिले. अरे का रे शंकर, होईन शांतारामजी, चांगले होतील ना? अरे शांताराम मामाला काय झालं नाही तर? तुम्ही रडणं पडणं बंद करा, बाहेर थांबा. नाही नाही, मी इथंच थांबतो, इथंच थांबतो मी. या या डॉक्टर साहेब. होश नाही आला वाटते अजून.
अरे बापरे, आता साईन झोपले. शंकर, काय झालं त्या मामाले?
शांतारामजी, उठा ना शांतारामजी, शांतारामजी.
आणि हे कोण आहे तिसा? शांतारामजी शांतारामजी करत लढून राहिलं. का रे शंकर, कोण आहे?
शांता मामी, मला नाही माहीत, मीच तर विचारलं कोण आहे. डॉक्टर साहेब येतात आता.
मंडळी, ते म्हणतात ना, पायली भरली की सांडते. आता तुमच्या शांताराम भाऊची पायली भरत आली, आता चालली शीख खाली. आता उद्याच्या व्हिडिओमध्ये पहा, आता हे कोण होय, काय होय, कसा भांडा फोडतो यायचं मी. तरी तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा आणि पहा मग उद्या मज्जा पहा आता तुमच्या शांताराम भाऊची आणि कोणती भिंगरी होय की चिंगरी होय तिची. भेटू आपण मग नवीन विषयासोबत नवीन भागात.